नासेर ई बाईक घेऊन आलेत इलिगो ई बाईक, तीही फक्त 39,000पासून पुढे. चार्जिंगसाठी रोजचा खर्च फक्त 5 रुपये. गाडीच्या पार्ट्सना एक वर्षाची warranty, fireproof lead acid battery. गाडी चालवायला सोपी, आरामदायक आणि हप्तेही सुलभ. आणि हो, ई बाईक खरेदीवर आणखीन एक बाईक जिंकण्याची लकी ड्रॉची संधी. पहिलं बक्षीस एक ई बाईक, दुसरं 43 इंची LED TV, तिसरं वॉशिंग मशीन सह फ्री आटा चक्की यासारखी 50हून अधिक आकर्षक बक्षिसं. तर मग त्वरा करा. आमच्या शाखा सलगरे, कवठे महांकाळ आणि मिरज.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा SANGLI UPDATE.
बेळंकी येथील कार्यकर्त्यांचा जनसुराज्य शक्ती पक्षात प्रवेश, समितदादा कदम यांच्या हस्ते पक्षात सामील. जनसुराज्य शक्ती पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समितदादा कदम यांच्या नेतृत्वाखालील पक्षाची घौडदौड सध्या जोमात सुरू असून सांगली जिल्ह्यात पक्ष बांधणीला मोठा वेग आला आहे. याच पार्श्वभूमीवर बेळंकी येथे पक्षप्रवेशाचा भव्य कार्यक्रम पार पडला. यावेळी विकास सोसायटीचे माजी व्हाईस चेअरमन प्रकाश मेटकरी, श्रीमंता वाघमारे, ग्रामपंचायत सदस्या सुनीता जाधव, माजी सदस्य अशोक कोरवी, मातंग समाज अध्यक्ष अजय सदामते, नेताजी आवळे यांच्यासह शेकडो कार्यकर्ते जनसुराज्य शक्ती पक्षात सामील झाले. या कार्यक्रमात समितदादा कदम यांच्या हस्ते नव्याने प्रवेश करणाऱ्या कार्यकर्त्यांचे पक्षात औपचारिक स्वागत करण्यात आलं. यावेळी त्यांना मान सन्मान देण्यात आला असून आगामी निवडणुकांमध्ये योग्य न्याय दिला जाईल असं आश्वासन पक्षातर्फे देण्यात आलं. याप्रसंगी सांगली शहर जिल्हाध्यक्ष महादेव कुरणे, मिरज शहर अध्यक्ष पंकज म्हेत्रे, उपाध्यक्ष ओंकार नाईक, तालुकाध्यक्ष सुनील बंडगर, नाना घोरपडे, अमर पाटील, बंडू रुईकर, अनिल देवकते, प्रवीण झेंडे आदी मान्यवर उपस्थित होते.